सर्वांना नमस्कार. मी कांचन सुनील मून घेऊन आले आपल्या पुढे पुन्हा एक कविता. अंतर्मन काव्यसंग्रहातील माझी स्वरचित त्यागी रमाई ही रचना मी आपल्या पुढे सादर करू इच्छिते. आणि रमाईचे जीवन कसे होते आणि तरीही रमाईने भीमास कशा प्रकारे तारले, त्यासाठी स्वतःचे स्वप्नही तिने स्वप्नांचाही तिने त्याग केला आणि म्हणूनच ही या जगामध्ये, या पूर्ण विश्वामध्ये त्यागी रमाईची मूर्ती म्हणून ओळखली जाते. या त्यागी रमाईची क रचना मी आपल्या पुढे ठेवते. त्यागी रमाई. किती सोसाव्या कळा, किती सोसाव्या कळा तरी फुलवला संसार मळा. किती सोसाव्या कळा तरी फुलवला संसार मळा. आई बाबांच्या विरहात बालमन हे दुःखात, बालमन हे दुःखात. मामा मामीची ही भाची होती मोती मोठी कष्टाची. मामा मामीची ही भाची होती मोठी कष्टाची. भाऊ बहिणींचा सांभाळ मनास केले तिने आभाळ, मनास केले तिने आभाळ. भीमरावाची ही अर्धांगिनी, भीमरावांची ही अर्धांगिनी, रामजी रामजींची सून शोभे खानदानी. यशवंता पोटचा देह विरला, परिस्थितीचा तो शिकार ठरला, परिस्थितीचा तो शिकार ठरला. मन तरीही करुणी घट्ट घेई, मन तरीही करुणी घट्ट घेई, साथ भीमास मोठ्या मनाने देई. भीमाने शिकुनी जगास तारले, त्यागी रमाईने स्वप्न स्वतःचे मारले, त्यागी रमाईने स्वप्न स्वतःचे मारले. किती सोसाव्या कळा रमाई मातेने, किती सोसाव्या कळा रमाई मातेने, त्यागी रमाईच्या ऋणात जग हे श्रद्धेने. जगात गाजली कीर्ती रमाईची, जगात गाजली कीर्ती रमाईची. शोभे विश्वात मूर्ती, शोभे विश्वात मूर्ती ही त्यागी रमाईची, शोभे विश्वात मूर्ती ही त्यागी रमाईची. खूप खूप धन्यवाद. इथेच थांबते. यानंतर उद्या भेटू पुढील भागात नवीन कवितेसोबत. धन्यवाद.